WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
कोल्हापूर जिल्ह्यातील विविध पोलीस ठाण्यांच्या हद्दीतील दुरसंचार विभागात झालेल्या बॅटरी चोरीच्या घटनांचा छडा लावत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा, कोल्हापूरच्या पथकाने तिघांना ताब्यात घेत ७ गुन्हे उघडकीस आणले असून सुमारे 1,83,000चा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक श्री. योगेश कुमार यांच्या सूचनेनुसार सुरू झालेल्या या कारवाईसाठी पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने तपास सुरू केला. तपासादरम्यान पोलीस अंमलदारांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार दत्ता बाळू गावडे राहणार आटपाडी, जिल्हा सांगली व प्रितेश गिरीश पुजारी राहणार पुणे हे संशयित सैंट्रो कारने चोरीचा मुद्देमाल घेऊन कोल्हापूरकडे येत असल्याची माहिती मिळाली. त्याअनुषंगाने कसबा बावडा येथे सापळा रचून त्यांना अटक करण्यात आली. वाहन तपासणी दरम्यान एक्साइड, HBL व अल्काटेल कंपनीच्या बॅटऱ्या व बॉक्स कार्ड्स असा अंदाज 1,83,000चा मुद्देमाल हस्तगत झाला. पुढील चौकशीत त्यांनी उत्तर प्रदेशातील इम्रान अन्सारी यांच्या मदतीने विविध ठिकाणी गुन्हे केल्याची कबुली दिली. तपासादरम्यान तिघांनी एकूण 7 गुन्ह्यांची कबुली दिली असून त्यामध्ये मुरगुड, वडगाव, कागल व कोडोली पोलीस ठाण्यांच्या हद्दीतील गुन्ह्यांचा समावेश आहे. तसेच चोरीचा काही मुद्देमाल त्यांनी शाहूपूर येथील साकिब मलिक याला विकल्याचे सांगितले. त्याच्याकडून 70,000 रुपयांची रोकड व बॅटऱ्या हस्तगत करण्यात आल्या. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या नेतृत्वाखालील पथकात पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव, पोलीस अंमलदार हिंदूराव केसरे, विजय इंगळे, संजय पडवळ, अमित सर्जे आदींचा समावेश होता.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.